बहुचर्चित पंढरपूर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी यंदा बिग फाईट होणार हे आता लपून राहिलेलं नाही. या पदासाठी विविध राजकीय गोटात हालचालींना वेग आला असून बड्या पक्षांकडून उमेदवारी मिळण्यासाठी मोठ्या चर्चांना सुरुवात झाली आहे. सर्वसाधारण महिला आरक्षणाच्या या जागेवरून डॉक्टर प्रणिता भालके निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यास सज्ज असल्याचे समजते. त्यांच्या उमेदवारीचा मुद्दा रविवारी मुंबईत झालेल्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या बैठकीत आमदार अभिजीत पाटील यांनी उपस्थित केला. या संदर्भातील अंतिम निर्णय पक्षाच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे आणि वरिष्ठ नेतृत्वाच्या हाती आहे. दरम्यान राष्ट्रवादी सोडून काँग्रेसमध्ये गेलेल्या भालके परिवाराला आता नगराध्यक्षपदाची संधी देताना आमदारकीच्या निवडणुकीवेळी झालेली चूक पुन्हा न करण्याच्या भूमिकेचा सूर पक्षात उमटत आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात डॉक्टर प्रणिता यांच्या बाजूने उमेदवारीचा कौल मिळतो का हे पाहणे राजकीय वर्तुळात औत्सुक्याचे ठरणार आहे.